खूप छान वाटायला लागले. आयुष्यात पहिल्यांदा स्वामींना भेटणं झालं.
चला.
चपाती आणि चपाती पाहिजे होत्या. बाई गेली पळून. हॉटेलमधली कामगार.
आम्ही आता स्वामींकडे जाणार आहोत सगळे.
चप्पल आहे तुझं तिथे एक जोड त्यात ओके समज ती चप्पल.
सगळी तयारी चालू आहे. हे इकडे ठेवायचं, ते तिकडे ठेवायचं, सगळी तयारी चालू आहे. मग आम्ही आता निघणार आणि आम्ही आता उद्या दर्शन करणार. हा पुढे बसायला, खरं सांगायचं म्हणजे हा पुढे बसायला भांडायला लागलाय आणि दादू पण भांडायला लागलाय पुढे बसायला. हा, दोघांची भांडणं चालू पुढे बसायला. आता फायनली कोण बसतंय काय माहिती पुढं. चला मग आता पुढे बघूया आपण काय काय मजा होत्या.
तू म्हणत होतीस की स्वामी कधी Akkalkot ला बोलवणार, आज बोलवले. पहिला Akkalkot ला जाणार गाडीने, कारने, मग नंतर पंढरपूरला जाऊन मग मिरजेला येणार. बरोबर, धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तुम्हाला पैसे नको.
मला आहे की मामा आहे तुझा. एटीएम घेऊन नुसता एटीएम बँक दिसले कसं आहे.
अग बाय बाय, या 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 या, आत्या आत्या.
फुल कुठलं तोडलीस?
झाड.
आता काय करायचं ते बी कमी कुणाचं आहे ते?
चला आत्या आत्या. चला.
बाई ग.
पप्पा पप्पा.
हो ग.
मामीला भूक लागली.
बरोबर आहे. बघलं सगळे.
फुल दाखव जरा.
देवाचं फुल.
देवाला घालणार आहेस? कुठं?
पंढरपूर.
पंढरपुरात घालणार आहेस?
पाण्याची बाटली सेवेकरांना देण्यात येणार आहे.
घ्या पटकन.
संपलं, चला.
संपले काय?
हा.
अगं गालाला मार की, हा. आणि आणि आणि
भूक लागल्या
म्हण की भुका लागल्या तर आम्हाला, आम्ही जेवायला थांबलो. भुका लागल्यात ना?
काय?
हा, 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 असं करू नको, सांग नको व्यवस्थित.
यो तिथे जाऊनच बसलाय.
जेवण झालं आमचं आता. सगळे आता आमचे हात धुवा लागले आई. जेवण झालं मस्तपैकी, छान जेवण होतं हॉटेलमध्ये. भरीत वांग, पिठलं, चपाती आणि चपाती पाहिजे होत्या. बाई गेली पळून हॉटेलमधली कामगार. काय करता काय करायचं, लई खायला म्हणले हिनी, जातो पळून.
किती झालं बिल बघा.
चल चल चल.
चला.
कसं आहे बंडा? आमचं आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आणि जिजानं मेन शेवभाजी मागवलाय. मी पहिल्यांदा आयुष्यात शेवभाजी खाल्लं आणि एक नंबर शेवभाजी होती. जिजामुळे खायला भेटलं, जिजामुळे खायला भेटलं.
हो, एक नंबर.
जिजा thank you जिजा.
Thank you.
जिजा
तू खाल्लीस पोट भरून?
शेवभाजी जिंदाबाद. ए, शेव जिंदाबाद, शेवभाजी जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
पार्क केलंय.
फायनली पोहोचलोय स्वामींकडे.
हुर्रे!
चला
गाडी पार्क केलेलं आहे, चला.
ए, इथे इकडे. फायनली Akkalkot मध्ये पोहोचलो.
मी अं, फ- मी दोन वेळा आलेलो, आत्या संग एकदा आणि आता आज म्हणजे आज हे एक.
आम्ही सगळे आता दर्शनाला चाललोय.
याला इथे एक लाव, इथे एक लाव, इथे एक.
काही गडबड नाही.
याला याला तीन लाव, इथं इथं.
लाव.
लाव की.
थांब रे.
अरे
स्वामी
हो नको.
हे लाव ना.
दे ना मला. अरे चांगलंच आहे रे.
चांगला असते रे.
हे घे, घे.
ए, देवाचा आहे ते, त्याला उलट चांगला असते बाळ.
लाव रे, लाव रे.
जिजा लाव. जिजा कुठे गेली?
ते बघ तिथे तिथे पेपा पपेट.
काय घेणार काय? काय घेणार नाही.
जिजा खतरनाक. जिजा लाव.
ओके, लाव लाव. छान, माझं म्हणलं छान. बोला.
हा, लाव तिला.
तोंड बंद कर की. गार वाटतंय ना तुझा.
ए? खतरनाक काम.
दत्त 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 दत्त.
हा हा
छान दिसेल, छान छान.
हा हा.
दत्त फोटो मध्ये बघ, फोटो मध्ये बघ, फोटो फोटो पण दाखवा तिथे.
फोटो मध्ये बघ, फोटो मध्ये. हा, फोटो काढून मग आणि हे करायचं.
काय मस्त चांगलं सगळं. दत्त माऊली झाली, दत्त माऊली हात लावून त्याला माझी काढतो ते.
तिरकं लावूनच हळू लाव.
पाहिजे नको, गाडी पाहिजे का नको, सगळं नको, बस. ते गाडी सुद्धा ते गाडी सुद्धा देणार नाही. त्याचा फोटो काढवा तसला. gurudev datta दिसायला की नाही, तीन मुखे.
आमचं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. ही आमची.
इतकं छान वाटलं दर्शन करून, मस्त वाटलं दर्शन करून. आणि इतक्या लवकरात लवकर आम्ही आलो, आम्हाला वाटलंच नाही की आम्ही दर्शन केलं. म्हणजे स्वामींनी फटाक दिशेन बोलवलं, फटाक दिशेन दर्शन दिलं, फटाक दिशेन सोडले.
फट्टाका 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 झालं.
मग काय नाही, खरंच खूप गर्दी गर्दी खूप गर्दी असत्या. पण यावेळी म्हणजे आम्ही आलो तेव्हा काही गर्दी नव्हती, मस्त दर्शन झालं. खूप छान वाटायला लागले. आयुष्यात पहिल्यांदा स्वामींना भेटणं झालं, मस्त झालं.
हो, ते आतमध्ये घेऊन येऊ दे का ते फोटो?
जा की.
ए दादा.
समाधीकडे. हा,
आणि तिथून मग पंढरपूर विठ्ठलाचं दर्शन
हम्म.
आणि आता तुळजाभवानीचे दर्शन घेणार आहोत.
घ्यायला या तुम्ही पण.
हा तिथे हा त्यानंतर
चला या तुम्ही पण. स्वामींच्या कृपेने तुमचंही दर्शन होईल लवकरात
हा
तुळजाभवानीला जाणार आहोत.
लवकर.
आम्ही थोडे थोडे शॉर्ट घेतलेले आहेत त्याच्यामधले, <laughs> थोडे थोडे शॉर्ट घेतलेले आहेत, तर ते आम्ही तुम्हाला दाखवू की ते
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
<laughs> आम्ही तुम्हाला दाखवू, तुम्ही तुमचं पण दर्शन होऊ दे. खूप छान झालं दर्शन, खूप प्रसन्न वाटायला लागलंय.
आमच्या आमचा व्हिडिओच्या माध्यमातून हाच हेतू आहे की तुमचंही दर्शन हो.
स्वामी तुम्हाला पण लवकरात लवकर दर्शनासाठी बोलवू देत, हीच आमची सगळ्यांची प्रार्थना.
आता व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही दर्शन घेऊ शकता.
हम्म.
ते मुसलमानच्या पुढे नाही.
मी आता बागेत चाललेलो आहे मुलांना खेळवण्यासाठी.
स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो आता पंढरपूरला. पंढरपुरात पोचल्यानंतर आम्ही भक्तनिवासमध्ये बॅगा ठेवून जेवणास आलो. मी आता जेवायला राजभोगमध्ये आलोय. आम्ही इतके कंटाळलोय ना, खूप वैताग आलाय. पंढरपूरमध्ये आहे शिवाजी पुतळ्यापाशी राजभोग थाळी असं काहीतरी हॉटेलचं नाव आहे. इतका छान म्हणजे मस्त असा पीसफुल परिसर वाटतोय. मी तुम्हाला सगळं बाकीचं सगळं दाखवते, बघा तुम्ही.
बस बस.
Thank you thank you.
Rajbhog
हा, कसं वाटलं सगळ्यांना जेवण?
मस्त.
चला,
तुम्हाला कसं वाटलं ते सांगा, आम्ही परत परत येतोच असतो.
नाही छान छान मस्त.
चला, आम्ही लिफ्ट मधून खाली जात आहोत.
जात आहोत नाही, आलो.
आलो आहोत नाही, जात आहोत.
जात आहोत.
आलो आलो.
दादा, जरा पण गेली की तू?
हा. हे नाही बाय, माझं माझं पोटावर झालं, मी पोटालाच घेऊन चाललोय.
मग एवढं वाळवलं कशाला तू?
<laughs> पोटात वजन झालंय माझं मला.
एवढं कशाला खातोस तू? वर बसून भाची आता आज पंढरपूर बघणार आहे. खतरनाक काम सुरू आहे सगळं.
बाळ्या बाजूला हो. फक्त किचिक्कन अंगावर उडवायला नको बाई माणसं. होय की?
जिजा इकडे बघ, खुश आहेस का बघू? हसालेस काय का नाही? मामाचं
ती दिसना झाली ती.
होय, मामाचं पोटगच झालं की नाही?
हम्म.
आणि मामा डायरेक्ट खांद्यावर घेतला की तिला. भारी का?
इथं आम्हाला रूम भेटल्या. ए इकडे वडा, इकडे. ए इकडे वडा.
चटई.
भारी वाटायला लागली हिला. हा हा, ए भाऊजींना इकडे उभा करूया. भाऊजी तुम्ही इकडे उभा राहा, तुम्ही तिकडं. एकदा इकडे वडा, एकदा तिकडे वडा.
चलो.
हे झालं. हे रात्री उठणार नाहीस ना मग?
अजिबात नाही.
जिजा तुला जागा.
हे पप्पा.
अयो.
<laughs>
चला बाय बाय, आम्ही झोपतो आता. उद्या सकाळी उठून आपण विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया की पंढरपूरचं आपल्याला दर्शन कसं झालं. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तो व्हिडिओ लवकरच येईल. राम कृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.